Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केली मागणी. मुंबईतील समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी आता भाजपने नेते किरीट सोमय्या यांच्या रडारवर आलेत. अबू आझमी यांची 400 कोटीवरून बेनामी प्रॉपर्टी आणि मनी लॉन्ड्रिंगचे प्रकरण याचा तपास व्हावा अशी मागणी किरीट सोमय्या यांनी केली आहे. तसेच मुंबई, ठाणे, भिवंडी आणि उत्तर प्रदेशमध्ये मालमत्ता याचाही तपास व्हावा अशी मागणी त्यांनी केली असून या संदर्भात किरीट सोमय्या यांनी इन्कम टॅक्स विभाग, मुंबई पोलीस आणि ईडीकडे पुरावे दिले असल्याचं किरीट सोमय्या यांनी सांगितलं आहे.
मुंबईचे समाजवादी पार्टीचे आमदार अबू असीम आझमी यांची 400हून अधिक कोटी रुपयेची बेनामी प्रॉपर्टी, मनी लॉन्ड्रिंगचे ट्रान्झॅक्शन याचा तपास व्हावा. मी ईडी, इन्कम टॅक्स विभाग, मुंबई पोलीस यांच्याकडे डॉक्युमेंट दिलेले आहेत. भिवंडी, ठाणे, कुलाबा, मुंबई, बनारस, भोपाल, उत्तर प्रदेश अनेक ठिकाणी प्रॉपर्टीज. अतिरेकी जाकीर नाईक यांच्याशी फायनान्शियल ट्रान्झॅक्शन, हिसाब तो देना पडेगा.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.